कौतुक. अरे देवाला सुद्धा आवडते, आम्ही तर माणसं आहे, कौतुक करा. आता पद्माकररावच्या विश्रावच्या घरी जेवलो, काय सुंदर जेवण होतं, केलं कौतुक, त्यांना आनंद झाला सांगू दुःख. अरे आमची बायको स्वयंपाक करायला बघती, नवरा कशी भाजी चांगली म्हणून हे दलिंदर खराब तोडतो भरपूर पाहते, एकदा माहित नाही भाजी चांगली, बुटाने हाणलं पाहिजे याला. आणि भाजी खराब होत्या, खराब झालं चांगलं झालं त्याशी नाही म्हणला चोट्या तू, त्याशी काय म्हणला नाही चांगलं झालं म्हणून. कौतुक करायची का? कौतुक केलं. मला सांगा, म्हणलो महाराज तुमचं काय गायन सुंदर आहे, तुम्ही काय म्हणणार महाराज तुमचं कीर्तन चांगलं आहे, बरोबर आहे नाही?
कोण्या या देवाचा नगडो, कोण्या या देवाचा नगडो मंदिर, कोण्या या देवाचा नगडो मंदिर, कोण्या या देवाचा नगडो मंदिर, परमेश्वर सोना पूजना, परमेश्वर सोना पूजना ऐका तुम्ही भक्त भागवत, ऐका तुम्ही भक्त भागवत.
भागवत सुरू आहे ना, एका वाक्यात सांगितलं. भागवत काय म्हणतं? कोणाचा द्वेष करू नका. भागवत ऐकतो पण द्वेष बंदच होईना. बरं दुसऱ्यावर जाळलं त्याचं काहीच वाटलं नाही, ह्यानं घरच कसं बांधलं असन, काहीतरी दाबलं असन, चोट्या तू दाब ना, कळतो कशाला? दुसऱ्यावर जळल्याला काहीच होत नाही. मला सांग, कावळे सरा पण ढोर मरत नाही. तुम्ही जेवढं दुसऱ्यावर जळाल तेवढे रोग तुम्हाला. तो दुसऱ्यावर जळला की तुला भेंड आलंच, अजून जळला की मुळव्यात बसताची ना, अजून जळला की भगिंदर, अजून जळला की नागिनीचा येडा, अजून जळाला की रात्री दोन वाजता जाग आली झोपची ना, टोक टोक घड्याळ. रात्री झोपला म्हणून जळला की पुन्हा अन्नपचन होईना, पुन्हा जळाला की शुगर, पुन्हा जळाला की बीपी, आणि पुन्हा लय जळाला रात्री झोपला सकाळी उठलाच नाही. विठाला तुकाराम महाराज खवळलिया काम क्रोधी अंगी भरली आधी व्याधी. जेवढी दुसऱ्यावर जळशील, जेवढा राग राग करशील, ठासू ठासू रोगानं तुझं शरीर बरं. ज्याला ज्याला झोप येत नाही, ज्याचं तोंड खराब आहे, कधी हसत नाही, खराब तोंडाची माणसं आजपासून दुसऱ्यावर जळणं बंद करा. तुम्ही रोगमुक्त व्हाल याची गॅरंटी माझी.
वा वा, क्या बात है.
साधा विलास, कुठं जायची गरज नाही. जगात ऐंशी टक्के रोग मानसिक आहेत. बाया दवाखान्यात जातात, डॉक्टर मला कस तरी होतंय, कस तरी होतंय. रोग आहे काय? हा मानसिक रोग आहे. ज्याचा डावाच हात दुखतोय फक्त मानसिक, उजवा पाय दुखतोय मानसिक. समजून घे, ऐंशी टक्के रोग मानसिक आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे, दुसऱ्या आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही दुसऱ्याची कौतुक करा. वा वा, तुमचा मोबाईल काय छान आहे, विजय तुम्हाला आनंद होईल का दुःख? आनंद होईल. त्यांना म्हणलं वा वा, तुमचं पिवळं शर्ट चांगलं आहे, खुश. त्यांना म्हणलं वा वा मृदंग नो चॅलेंज, मुठभर मास. तुम्हाला वा वा काय श्रोते भारी आहेत, खुश. कोणाच्या घरी जा, शेंबडा पोरगं आपल्या घरी काय क्वीट आहे, चहा आलाच, पोहे आले की काय पोरे भारी आहेत.
मुख्य अमृताचे वाणे देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे. मुख्य अमृताचे वाणे देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे.
अरे चांगल्या शब्दाला अमृताचं उपमा दिली, अमृत. मग गोड बोला ना. कोणाच्या घरी चहा चांगला आहे, पोहे चांगले आहे, जेवायचंच नाही मंत्र. कोणाचं बी कौतुक करा, फक्त कोणाच्या घरी गेल्यावर तुझी बायको लय सुंदर आहे म्हणू नका, माय चांगले हाणते तुम्हाला. मग आता महाराजांना सांगितलं कौतुक करा, कौतुक करा, वा वा वहिनी काय सुंदर आहे, माय चांगले हाणते. पुन्हा मला भिडकी दे गोळ आलता म्हणून. हा, तुमचा जोडा लक्ष्मी नारायणासारखा आहे म्हणा, खुश दोघं. हा. मला सांगा, धंदा कोणाच जास्त होतो? ज्ञान तर पाहिजे, पण ज्याच्या तोंडात साखर आहे आणि डोक्यावर बर्फाची लादी आहे तो जगात भारी माणूस आहे. है ना? नम्र झाला भूता
तेने कोंदिले
महापुरे झाडे जाती तेथे मान नम्र.
झाडे वाटे.
देवा पूजा मग कौतुक करा. देवाला कौतुकाची जर गरज असेल तर आपण कौतुक करायला शिका. म्हणून या शब्दरूपी देवाची पूजा शब्दानच करायची गरज आहे. एवढा साधा सोपा मंत्र तुकाराम महाराजांनी दिलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे, या आजच्या स्पर्धेच्या युगात तुमचे पोरं पोरी जर टॉपवर न्यायचे असतील तर ज्ञान घेण्याला पर्याय नाहीये. चला एकदा नामस्मरण करूया. विठोबा रुक्माई फक्त तीन चरणाचा अभंग. माझ्या अल्पबुद्धीला जसं जमेल तसं विवेचन तीन चरणाला धरून केलेलं आहे. माझी एकच विनंती आहे, तुमच्या गावातल्या शाळेवर प्रेम करा. हे जसं दत्तधाम ना, जसं दत्तधाम आहे तसं ते ज्ञानाचं मंदिर आहे. समजा पहिलं कुणी पाहुणं आलं की लघवीला कुठं जाऊ, जा ना शाळेत, संडासला शाळेबाजून रिंगण, शाळेला काय शुद्ध हवा येत असेल लेकराला. रात्री शाळेत शाळेत वाजला बरे. शाळेवर लक्ष द्या, आपले लेकरं आपली प्रॉपर्टी आहे. शहाजी राजांनी आपल्या शिवबावर तंजावर कर्नाटकमध्ये शिक्षण दिलं. कर्नाटकमध्ये शिवाजी महाराज भाषा शिकवल्या, ज्ञान शिकवलं, शास्त्र शिकवलं, शस्त्र शिकवलं. घोडा कसा ओळखायचा, विष कसा ओळखायचा, माणसं कशी ओळखायची, घुसायचं कसं, निष्ठायचं कसं, टोटल ट्रेनिंग. भगवा झेंडा दिला, पैसे दिले, जागीर दिली, अमात्य दिले, आईला सोबत दिलं, पुण्याला पाठवलं. म्हणून शिव आम्ही पालक मेळाव्याला जात नाही तेवढे दलिंदर आहेत. वर्षात एकदा मास्तरने पालक मेळावा घेणं बंद केलं, येतच नाही. एक दिवस बरं परत पालक मेळावा, आईला बोला, हो येस, पप्पाला बोला, येस मम्मी पालक मेळावा आलाच, पप्पा पालक मेळावा आलाच. पोरं खिडकीत बघतो, दोघं गायब. दोन चार येतात, आवरा आवरा मास्तर साहेब घ्या, कलेक्टरच्या अवलाद ह्यांना काय काम आहे कोण माहित. पत्ती खेळत बसले तर दोन दिवस उठत नाहीत, दहा रुपयाला तर सकाळपासून उठत नाहीत, तंबाखू खाली तर रिंगण हाणल्याशी उठत नाही चारी बाजूनं. दलिंद्रियान पालक मेळावा वेळ तुला. मग स्वर्गात सर येतात, ए बोरा तुझी माय आली, तुझा बाप आला, तुझा मामा आला, तुझा भाऊ आला, तुझे दोघं आले. ए पिंट्या तुझं का कोणी आलं नाही? पाच दिवस पोरग उभा राहतं, अपमान होतो, बोलत काहीच नाही पण मनात ठेवतो. हा पिंट्या पिंटू शेठ होतो नंतर. पंचवीस वर्षांना बाप नावाचा प्राणी आजारी पडतो आणि बाप कण होतो बाजार, ए पिंट्या अरे वा पाथरीला नाही निदान सरकारी दवा हात घाल तर निन, असा कसा फायदा झाला? पोरगा म्हणतोय पालक मिळाला आलता का? फिटम फाट. इथंच हिशोब आहे, वर काहीच नाही.
वा वा वा.
हा, जे मायबाप लहानपणी लेकराला वेळ देतात तेच लेकरं म्हातारपणी मायबापाला वेळ देतात. हे साधं सूत्र समजून घ्या, नाही तर वृद्धाश्रम, नाही तर मारुतीचा पार फायनल.
हा, मारायची वाटत बघतच नाही तर मग. म्हणून माय मावलो जिजाऊन संस्कार केले. डोहाळं लागलं होतं शिवबा पोटात असताना. काय डोहाळ लागलं होतं? हत्तीवर बसा वाटतं, घोड्यावर बसा वाटतं, वाघावर बसा वाटतं, पर्वतावर चढा वाटतं, माळी गोळा करा वाटतात, लढाया करा वाटतात, सिंहासन बांधा वाटतं. हे डोहाळं आमच्या मायमाला डोहाळ लागलं पाहिजे. अभ्यास करा वाटतंय, कलेक्टर व्हावं वाटतंय, मंत्री व्हावं वाटतंय, विमान घ्यावं वाटतंय, हेलिकॉप्टर घ्यावं वाटतंय, विमान अमेरिकेला जावं वाटतंय. अहं, असलं नाही. आंबट चिंबट खावं वाटते, माती खावं वाटती, राख खावं वाटती. झाली माती राख समाजाची. महिलेच्या लेकराकडे लक्ष, हा कच्चून खाऊ घालते. खाऊ घालणं म्हणजे लक्ष काय? जी माय लेकराला बळच खाऊ घालते तिची लेकरं खातच नाही. बघा तुम्ही, जी माय लेकराकडे ए वरती माय वाढणं, एवढी अक्कल आहे का तुमच्या लेकराला जेवायची? म्हणून माझी विनंती आहे, आजपासून या गावामध्ये ज्ञानाचा अखंड यज्ञ सुरू झाला पाहिजे.
वा वा.
अनेक गावामध्ये सात ते नऊ टीव्ही बंद, दौंडी वाजून टीव्ही बंद केली, कारण तो मुलाच्या अभ्यासाची वेळ आहे. तुम्ही आवाज वाढीचा, ए पिंटे अभ्यास कर, पिंट्या हाणल्यावर मग आणि हे बघा तुम्ही तंबाखू खा, पोरग म्हणतोय पप्पा काय कसे करतात, हम्म, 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 हम्म. आणि ज्याचं बाप वाचतो, पप्पा पुस्तकच वाचतात, तो बसतोय उलट का होईना पुस्तक धरतोय, असं धरून बसतोय. बाप जैसा बेटा कुंभार व्हायचा.
कुंभार पडिले वळण इंद्रिय सकळ, भावतो निराळा नाही तुझा, भावतो निराळा नाही तुझा. पडिले वळण इंद्रिय सकळ, भावतो निराळा नाही तुझा, भावतो निराळा नाही.
माझी विनंती माय माऊली, तुम्ही एवढ्या संख्येनं आला, तुमचे आभार मानतो, कारण आमचं सगळं घर तुमच्यामुळे चालतं. आमचं म्हणजे महाराजाचं नाही, आमचं सगळ्याच. तुम्ही येत म्हणून आम्ही. तुकाराम महाराजी बायको म्हणे तुकाराम महाराज मारित होती, या महाराजाला हाणलं पाहिजे अगोदर. तुकाराम मारित होती, तुकाराम मारित होती. तुमच्या किती जणांच्या बायक बरं तुम्ही माय मारो, किती जण तुम्ही नवऱ्याला हातात हातवरी करा बरं, करा हातवरी. चारशे वर्षापूर्वी मराठीची एक बाई मराठ्याला नवऱ्याला मारीन. अहो ज्याची बायको मागं नाही ते माणूस मोठाच होऊ शकत नाही. अरे कुठं भामनाथ डोंगरावर बसायचे त्यावेळेस काय जीपीएस होतं काय नवरा हुडकायला? पायात चप्पल नाही, भोपळ्यात पाणी, भाकरी घेऊन नवऱ्याला शोधून जीव घालणारे आणि सगळ्या गावाला कंबर बांधून भांडणारी तुकारामाच्या पत्नीसाठी जोरदार टाळ्यांचा कडकडा झाला पाहिजे. माय माऊल्या सन्मान करा माय माऊल्यांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. म्हातारे लाता शिवाजी मा ए हॅप बायकोला काय शिवाजी महाराज रे. शिवाजी महाराज महिलांचा आदर करीत होते. तो काय माझा व्याख्यानाचा विषय नाही आता इथं. माझी एकच विनंती, आजपासून बायकोच्या हातात कारभार द्या, तुमच्या एवढा सुखी माणूस जगात दुसरा कोणी नाही. जे जे लोक बायकाच्या हातात कारभार देतात ते ते लोक सुखी असतात. उदाहरणार्थ मीच, आपला टोटल कारभार बायकोच्या हातात आहे. म्हणा बायल्या म्हणा, म्हणा. तुम्ही मर्द तिकडं बायले इकडं, टाळ्या वाजवा ना, तुमचा भाऊ तुमची बाजू घ्यायला निसताय घ्यायला वा रे वा धंदा. बायकोच्या हातात कारभार नुकसान काय? तुम्ही कधी पेपरला बातमी वाचली का? बायकोनं सोयाबीन विकलं आणि रात्रभर पियत बसली, तिकडंच पडली. हे भांगारमध्ये आम्ही करतो. बायकोनं ऊसाचे पैसे उचलले, पत्ते खेळली, वाजले की बारा, उधळून आली जो फुल्याला जाऊन. हे भांगार धंदे आम्ही करतो. अरे छत्रपती संभाजीराजे आपल्या पत्नीला सही शिक्क्याचा अधिकार दिला होता. श्री सखी राजरी येशूबाई दरबारात बसून राज्य कारभार मराठ्यांचा इतिहास. मराठे ज्या ज्यावेळेस लढायला गेले बायकोच्या कुंकू बसून लढायला गेले आणि जिंकून आल्या बायकोला कुंकू लावलं त्या ग्रेट मराठ्यांचा महाराष्ट्र. लढाई मराठे ज्या ज्यावेळेस लढायला गेले बायकाच्या हातात कारभार देऊन गेले. आता कुणीच टाळी वाजणार नाही. आणि माय मावले तुमचा नवरा, तुमचा भाऊ, तुमचा बाप तुमच्या हातात कारभार देत नसेल त्याचा रोज खिसा मारा. महाराज चांगल्या कामाला पाप लागत असलो तर मला समजून सांगा. नवऱ्याने विचारलं सकाळी पैसे कुठे आहेत? माझं रात्री तुम्ही लिजिम खेळतात ते डांगडांग टाकणार, आम्हाला का माहित कुठं पडले. आणि हे पैसे तांदळात ठेवा, गव्हात ठेवा, ज्वारी ठेवा, कुठेही ठेवा, पण हा पैसा साडी, मॅचिंग ब्लाऊज, कानातलं, नाकातलं, ब्युटी पार्लर यासाठी न खर्च करता फक्त मुला मुलीच्या शिक्षणावरच खर्च करा. ही संतती जगाची संपत्ती झाली पाहिजे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, इत्ते इतके अनर्थे का विद्येने केले महात्मा फुले. आम्हा घरी झालं तुकाराम महाराज, शिका संघटित संघर्ष करा बाबासाहेब आंबेडकर. आमच्या मंत्रीच येत नाही. माझी विनंती आहे, आपल्या घरामध्ये शिक्षणाचं मी सांगितलं, माझ्या गावात मला रोजान सुद्धा ठेवलं नसतं कोणी. आज घरी बसून लाख रुपये न्याट पगार आहे महिन्याला. शिक्षणाचं महत्व मुलांना शिकवा, सगळ्यांना सिरियसली शिकवा, अशा प्रकारची विनंती करतो. लक्ष्मी आलेले एकदा ज्ञान तुमच्या घरात आलं पाहिजे अशा प्रकारची विनंती करून माझी तोडकी मोडकी सेवा जर चुकला असेल तर महाराज तुम्ही ज्येष्ठ मंडळी आहात, मी अत्यंत छोटा, जे मला सुचलं विठ्ठलानं तुकोबानं जे सुचवलं ते घेऊन तुमच्यापर्यंत आलेलं आहे. ही तोडकी मोडकी सेवा तुमच्या चरणी अर्पण करतो. विठोबाच्या सर्व संतांच्या या गायक वादवांच्यामुळं माझी ही सेवा यशस्वी झाली यासाठी टाळ्या वाजवा एकदा. आपण मला बोलावलं, बाकीची मंडळी कुठे गेली? एवढीशीच लोक आहेत का गावात? कशामुळे येत नाहीत? भले काय हा हे ह्याचं बी चिंतन मंथन झालं पाहिजे. आणि कंदुरी असती तर ओढ्याच्या पलीकडं मायच्यानं पोपू आले असते दलिंद्री.
त्यांचा दोष नाही हो. महाराज काय म्हणाले लोकांना कळत नाही, त्यामुळे ते ह्याला कट. बरोबर काय चुकाले होतो आपल्या जीवनाशी वास्तवाचं बोलत नाही कोणी. आमच्या जीवन तुकाराम महाराजांनी जीवनाचं वास्तव सगळ्या अभंगातून सांगितलेलं आहे, ते सांगण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. माझ्यापर्यंत मुडकी तोडकी सेवा तुमच्या चरणी अर्पण करतो. थांबतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
महाराज.
तुका म्हणे पहा शब्द देव, तुका म्हणे पहा शब्द,
तुका म्हणे पहा शब्दाचे हा देव, तुका म्हणे पहा शब्दाचे हा देव,
तुका म्हणे पहा शब्द, तुका म्हणे पहा शब्दाची देव.
तुका म्हणे पहा शब्दाचे हा देव, तुका म्हणे पहा शब्दाचे हा देव.
शब्दाचे गौरव पूजा करू, शब्दाचे गौरव, शब्दाची गौरव पूजा करू, शब्दाचे शब्दाचे गौरव पूजा करू, शब्दाचे गौरव पूजा करू. I I I शब्दाचे गौरव पूजा करू, गौरव पूजा करू, पूजा करू. आग विठ्ठल शब्दाची किरत, आग विठ्ठल शब्दाची किरत.
शब्दाची गौरव पूजा करे, पूजा करे, पूजा करे, पूजा.
करू करू वा वा.
शब्दाची गौरव पूजा करे, पूजा करे, पूजा करे पूजा
वा, क्या बात है, धन्यवाद. प्रत्यक्ष पंढरपूर झाले. वा.
जीवीचे जीवन शब्दाची आमोचे जीवीचे जीवन, शब्दाची आमोचे जीवीचे जीवन, शब्दाची आमोचे जीवीचे जीवन.
शब्दाचे आमोचे जीवेचे जीवन, शब्दाचे आमोचे जीवेचे जीवन, शब्दाचे आमोचे देवेचे जीवन, शब्दाचे आमोचे
शब्दाची आमोचे जीवीचे जीवन, शब्दाची आमोचे जीवीचे जीवन, शब्दाची आमोचे जीवीचे जीवन, शब्दाची आमोचे जीवीचे जीवन.
आ शब्दाचे आमोचे देवेचे जीवन, शब्दाचे आमोचे देवेचे जीवन, शब्दाचे आमोचे देवीचे जीवन, शब्दाचे आमोचे देवीचे जीवन.
शब्द वाटू धन धन लोका, शब्द वाटू धन, शब्द लोका, शब्द वाटू धन, शब्द लोका, शब्द शब्द वाटू धन जन लोका जन लोका. आ शब्द वाटू धन जन लोका जन लोका.
जे.